नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जवाहर नवोदय विद्यालयाचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे, म्हणजे सन दोन हजार चोवीस पंचवीसला बसलेल्या विद्यार्थ्यांचे Admit Card आपल्या मोबाईलवर कसे काढायचे. यासाठी आपण गुगल किंवा क्रोमवर जाऊ. या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे C B S E I T M S dot R C I dot G O government dot in N V S dot A D M I T admit dot C R D card. आणि आपण या ठिकाणी बघा, जे मी सांगितलं ती वेबसाईट या ठिकाणी खुललेली आहे. तर यावर आपण आता क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, शालेय विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला विचारत आहे. म्हणजे जेव्हा आपण विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले त्यावेळेस आपल्याला जो रजिस्ट्रेशन नंबर मिळाला तो या ठिकाणी टाकायचा आहे. मी माझ्या शाळेतील विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकून घेतो. या ठिकाणी मी माझ्या शाळेतील विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे. आणि या ठिकाणी बघा, खाली डेट ऑफ बर्थ, त्या ठिकाणी डेट ऑफ बर्थ आहे. या कॅलेंडरवर मी क्लिक करतो आहे. या ठिकाणी कॅलेंडर खुललेलं आहे, जुलै दोन हजार पंधरा. आता आपल्याला त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आहे. त्यासाठी जुलै पन दोन हजार पंधरावर मी क्लिक करतो आहे. या ठिकाणी बघा, दोन हजार पंधरा. आता मी इकडे समोर हे केलं आहे. आता आपल्याला यातून त्या विद्यार्थ्याची महिना म्हणजे जन्मतारीख ही मार्च महिन्यातली आहे, मार्च दोन हजार चौदा, म्हणून मी मार्च दोन हजार चौदा निवडला आणि तारीख आहे त्याची एकोणतीस.
या ठिकाणी मी टाकून घेतलेली आहे, एकोणतीस तीन दोन हजार चौदा आणि फाईव्ह प्लस फिफ्टीन या ठिकाणी कॅप्चा आलेला आहे. याला आपण रिफ्रेश पण करू शकता. फाईव्ह प्लस फिफ्टी याचं उत्तर येते ट्वेंटी. हे टाकल्यानंतर मी साइन इन करतो. बघा, साइन इन झालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याचं Admit Card या ठिकाणी आता डाउनलोड होत आहे. थोडा वेळ लागेल. बघा, या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं Admit Card मोबाईलवरच डाउनलोड झालेलं आहे. हे बघा, त्या विद्यार्थ्याचं. आता आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याचं Admit Card जर काढायचं असेल, म्हणजेच Hall ticket जर काढायचं असेल तर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर या ठिकाणी बघा, उजव्या बाजूला वरच्या साईडला तीन रेषा आहे, त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, लॉग इन आणि होम, होम टॅबवर जायचं. होम टॅबवर गेल्यानंतर आपल्याला ज्या विद्यार्थ्याचं Admit Card काढायचं आहे तर या ठिकाणी बघा, click here to download admit card for the class V I J N V S T दोन हजार पंचवीस समर. तर अशा प्रकारची जी लाईन आहे पहिलीच, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आपल्याला ज्या विद्यार्थ्याचं ॲडमिट Hall ticket का Hall ticket काढायचं आहे तर या ठिकाणी दुसऱ्या विद्यार्थ्याचं काढायचं असल्यामुळे, कारण आपल्या वर्गात भरपूर सारे विद्यार्थी असतात, अशावेळी त्याचा रजिस्ट्रेशन नंबर पुन्हा टाकायचा, इथून डेट ऑफ बर्थ त्याची जन्मतारीख टाकायची आणि हा जो कॅप्चा आहे याचं उत्तर या ठिकाणी टाकायचं आणि साइन इन करायचं आहे आणि डाउनलोड करून ठेवायचं. तर डाउनलोड केलेले जे Hall ticket आहे ते आपल्या व्हॉट्सअपवरून किंवा कॉम्प्युटरवरून आपण अगदी लवकरात लवकर काढू शकतो. धन्यवाद.